दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मनमाडमध्ये शीख बांधवांचा वार्षिक जोडमेळा उत्साहात साजरा करण्यात आला. राज्यात नांदेड नंतर शीख धर्मियांचे पवित्र स्थान मानल्या जाणाऱ्या मनमाड गुरुद्वारात शीख धर्मियांचे धर्मगुरू श्री गुरु गोविंद यांच्या 357व्या जयंतीनिमित्त प्रकाश पर्व साजरा करण्यात आला. याच निमित्ताने वार्षिक जोडमेळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अखंड पाठाच्या समाप्तीनंतर गुरुदा गद्दी ग्रंथ साहेबांची मिरवणूक देखील काढण्यात आली. पंचप्यारे, पंचनिशान भजनी मंडळ मिरवणुकीच्या अग्रभागी होते. यावेळी मिरवणुकीमध्ये ढोल, ताशा, नृत्य, लाठीकाठी, दांडपट्टा, तलवारबाजी असे चित्तथरारक प्रात्यक्षिके देखील करण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून वार्षिक जोडमेळ्यांची परंपरा जपली जात असून यावेळी देशभरातील हजारो शीख बांधवांनी हजेरी लावली होती. तसेच शहरातील विविध संस्था संघटनांतर्फे वार्षिक जोडमेळ्याचे स्वागत देखील करण्यात आले. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.